नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या हडपसरमध्ये धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमदादा निंबाळकर आले होते आणि यांनी हडपसर परिसरातील जे नागरिक मतदार आहेत त्यांचे धाराशिव जिल्ह्यातले त्यांच्या गाठीभेटी आणि त्यांचे संवाद साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दादा, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रथम स्वागत आहे. आजचा हा भव्यदिव्य असा आपण मेळावा गाठीभेटी केला, काय वाटतं नक्की आपल्याला, कसा प्रतिसाद वाटतो?
सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या आयुष्यात जर कुठलंही काम प्रामाणिकपणे आणि पूर्ण समर्पणानं, इमानदारीनं जर केलं तर त्याचं यश हे नेहमी चांगलंच असतं. मला वाटतं मी अखंड पाच वर्ष जे लोकांसाठी काम केलं ते निश्चितपणे लोक येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरभरून त्याचा परतावा करतील. आणि मला वाटतं सामान्य लोकांची शक्ती हीच माझी ताकद आहे. आपण जर बघितलं असेल तर हा मेळावा घेताना इथं फक्त आम्ही सोशल मीडियावर फक्त आपल्याला निरोप दिले होते आणि त्याच्या माध्यमातून आमच्या भागातील एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळी मंडळी ह्या ठिकाणी एकत्रित झाली. निश्चित ते माझ्यावर असलेलं प्रेम त्या ठिकाणी दर्शवतात आणि खरं तर ह्यांच्या प्रेमातनं उतराई होणं तर शक्य नाही, ह्यांच्या ऋणातनंही उतराई होणं शक्य नाही, कारण मला जे घडवलंय माझं नेतृत्व घडवण्यात ह्या सामान्य माणसाचा फार मोठा वाटा आहे आणि केवळ त्यांच्यासाठीच आपण झटत राहायचं, त्यांच्यासाठीच आपला पूर्ण वेळ द्यायचा. मला वाटतं हे मी प्रामाणिकपणे करतोय आणि करत आलोय.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजप आधी त्यांनी शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, एक एक छोटे छोटे प्रश्न संपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात असा आपण आरोप केला आहे. आपल्या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर हे आव्हान वाटतंय का आपल्याला ही निवडणूक म्हणून?
निश्चितपणे लोकशाही मार्गानं तयार झालेले पक्ष फोडायचं काम भारतीय जनता पार्टी सर्रासपणे करते आणि आपण जर बघितलं असेल तर सर्वसामान्य माणसाच्याही लक्षात आलंय, सरकारी यंत्रणा ई डी असेल, सी बी आय असेल, त्याचा धाक दाखवून त्या ठिकाणी नेते मंडळीला प्रेशराईज केलं जातंय, त्यांना पक्ष सोडण्यास भाग पाडलं जातंय, पक्ष फोडण्यास भाग पाडलं जातंय. आणि मला वाटतंय एकीकडं भ्रष्टाचाराचं नाव घ्यायचं आणि तीच भ्रष्टाचारी मंडळी भाजपबरोबर आली की मग त्यांच्या बाबतीतल्या चौकशा थांबवायच्या. मला वाटतं ही अतिशय दुटप्पी भूमिका आहे आणि सामान्य माणसाला काही पटलेलं नाही. त्यामुळे सामान्य माणूस त्याला जेव्हा संधी मिळते मताच्या रूपानं त्यावेळेस ती निश्चितपणे व्यक्त होईल.
आपण अतिशय प्रभावीपणे तुमच्या जिल्ह्यामध्ये काम करताय. तुमच्या जिल्ह्यामध्ये हे सगळे भाजप असेल, शिवसे राष्ट्रवादी असेल, शिंदे गट असेल, यांना अजून उमेदवार दिलेला नाही, नक्की का असं त्यांना झालंय?
मला वाटतं हा प्रश्न खरं तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे की इतका वेळ का लागतोय, एवढी तुमची शक्ती आहे, एवढी तुमची ताकद आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, सगळं काय आहे तुमच्याकडं. मला वाटतंय त्यांच्याकडं जे काय नाही ते फक्त आहे निष्ठा, ते आमच्याकडं आहे, इमानदारी आमच्याकडं आहे, प्रामाणिकपणा आमच्याकडं आहे आणि लोकांना खरं आणि खोट्यामधला फरक कळतो आणि लोक निवडतात.
निवडणूक जी आहे ही फार अटीतटीची होणार आहे यावर्षी, तर अ, तुमचं निवडणुकीचे मुद्दे काय असतील आता या निवडणुकीमध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं, मी लोकांना चोवीस तास दिलेला वेळ, त्यांच्यासाठी जे काम केलं आहे त्यात आर डी एस एस नावाची जी योजना आहे केंद्र सरकारची, ज्याच्या माध्यमातून आपण तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपयाचे चाळीस नवीन सबस्टेशन करण्यासाठी, ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर अडोतीस, त्याचबरोबर शेतकऱ्याचे वैयक्तिक डी पी बावीसशे पन्नास, त्याचबरोबर जे पंधराशे पन्नास त्रेसष्टचे डी पी आहेत ते शंभरचं. त्यामुळे विद्युत बळकटीकरण करण करण्यासाठी जे पैसे आवश्यक आहेत, जी योजना आवश्यक आहे ती आपण तिथं प्रभावीपणे राबवलेली आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये तिथं कुठलीही अडचण विजेच्या बाबतीत सामान्य शेतकऱ्याला येणार नाही. दुसरं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव जिल्ह्यातलं आपण त्या ठिकाणी करू शकलो. त्याचबरोबर आपण जर बघितलं असेल कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातली जी कामं प्राधान्यक्रमात घेणं गरजेचं होतं ती कामं आपण प्राधान्यक्रमात घेऊ शकलो. अपंगासाठी ए डी आय पी नावाची जी योजना आहे, मला वाटतं एकोणीसशे बहात्तरला आलिमकोची स्थापना झाली, सत्याहत्तरपासून त्यांनी अपंग बांधवासाठी साहित्य वाटपाचं चालू केलं, पण मला खासदार व्हावं लागलं ती योजना राबवायला. आणि आपण जवळपास साडेचार कोटी रुपयाच्या किमतीचे व्हीलचेअर असतील, ट्रायसिकल असतील, तुमच्या इलेक्ट्रिकल सायकल असतील, कानानं ऐकायच्या मशीन असतील, स्मार्ट स्टिक असेल, स्मार्टफोन असेल, हे साडेचार कोटी रुपयाचे साहित्य आपण दिव्यांग बांधवाला त्याचा एक पैसाही न खर्च करता त्या ठिकाणी द्यायचं काम केलंय.
धाराशिव जिल्ह्यातले अनेक नागरिक, तुमचे मतदार असतील, पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यात आहे उदरनिर्वाहासाठी, त्यांना आपण या निवडणुकीच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
नाही, निश्चितपणे सर्वसामान्य माणूस हा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं लक्ष ठेवून असतो. जे चाललंय राजकीय लोकांमध्ये ते लोकांच्या लक्षात आलंय आणि मला वाटतं ह्या सगळ्या बाबीचा सदसद्विवेकबुद्धीनं विचार करून मला वाटतं लोकशाही देशातली वाचवण्यासाठी आता लोकांनीच पुढे येणं गरजेचं आहे. आणि निश्चित लोक पुढे आल्याच्या नंतर मला वाटतं गाव करील ती राव काय करील म्हणते, ती म्हण लोक खरं करून दाखवतील.
तर हे होते ओमराजे निंबाळकर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.